वेगळा आहे. त्या फोटोचं एआयच्या माध्यमातून, वेगवेगळ्या माध्यमातून चेहरा तुमचा आणि खालील शरीर वेगळं, अतिशय विचित्र प्रकार केला जातो. काही लोक या कामासाठी आहेत. त्यासाठी आपण सायबर सिक्युरिटी काळजी घेतली पाहिजे. आपल्या ज्या साईट, आपल्या ओळखीचेच लोकांचेच फ्रेंड रिक्वेस्ट आपण ऍक्सेप्ट केले पाहिजे फेसबुकला वगैरे, किंवा जे आपल्या ओळखीचे लोक आहेत त्यांनाच फॉलोइंग केलं किंवा फॉलो केलं पाहिजे. जे अनोळखी व्यक्ती आहे त्याला कधीच आपण संपर्क साधायचा नाही, कुठलाही नंबर द्यायचा नाही, त्याच्याशी चॅटिंग करायचं नाही, त्यांच्याशी बोलायचं नाही. त्याचबरोबर हे करत असताना अनोळखी व्यक्तीचा चेहरा वेगळा असतो, चांगला तर चेहरा असतो आणि खाली मात्र ती व्यक्ती, अनोळखी व्यक्ती काय करते, स्वतःच्या अशा कुठल्या तर बिल्डिंगमध्ये बाहेर उभारून फोटो काढले असते गॉगल वगैरे लावून. ते फोटो तर त्याचाच पण असतो आणि त्याची बिल्डिंग पण त्याची नसते. तो कुठंतरी त्या सर्व्हिस स्टेशन गाड्या धुवायला ते सर्व्हिसिंगचं काम करत असतो आणि इथं मात्र सांगतो मी अमुक आहे तमुक आहे, म्हणजे स्वप्न काहीतरी मोठं उभा केलं जातं, तुम्हाला ते दाखवलं जातं. मुलांनी आणि मुलींनी ते काळजी घ्यायचं, असल्या कुठल्याही आमिषाला बळी पडायचं नाही. कुठली किंवा असंही सांगतील मी शिक्षक आहे, मी आहे, शिक्षण अधिकारी आहे वगैरे वगैरे, काय ते सगळं खोटं. म्हणजे सोशल मीडियावर काही त्याला बंधन नाही आहे, काय पण खोटं दाखवलं जातं. चेहरा वेगळा असतो, व्यक्तीच वेगळी असते. एखाद्या वेळ लेडीज असेल तर त्या ठिकाणी तो पुरुष असतो, लेडीजच्या नावाने तो हँडल करत असतो, मुलीच्या नावाने हँडल करत असतो. असे सगळे गैरप्रकार आहेत. त्यामुळे मोबाईलचा गैरवापर होण्याची फार शक्यता मोठी आहे आणि त्यामध्ये तुमची बदनामी होण्याची शक्यता आहे. कारण चेहरा तुमचा आणि खाली धड मात्र वेगळा, चित्र विचित्र कपडे घातलेलं, त्याला मॉक करून तो तुमची बदनामी करू शकतो, तुमच्या कुटुंबियाची करू शकतो. त्यामुळे आपल्या ओळखीच्या व्यक्तीशीच, जे आपल्याला ओळखीचे आहेत, आपल्या नात्यातले आहेत, कुटुंबीय आहेत, त्यांच्याशी आपण संपर्क साधायचा. अनोळखी व्यक्तीबरोबर कोणत्याही प्रकारची संभाषण, चर्चा, चॅटिंग वगैरे, फॉलो वगैरे काही करायचं नाही, हे नेहमी लक्षात ठेवायचं. त्याचा दुष्परिणाम आता भयानक सगळीकडे व्हायला आहे. सायबर सिक्युरिटीची खूप खूप काळजी, खूप महत्व प्राप्त झालेलं आहे. त्यामुळं एक आपण व्हिडिओ बघूया त्या माध्यमातून आणि मग त्याच्यावर आपण
किंवा सायबर क्राईम म्हणजे नेमकं काय, त्यापासून आपण कसे वाचू शकतो किंवा आपली जी सिस्टीम आहे ती नेमकी कशी वाचू शकते, यासाठीच आजचा हा व्हिडिओ आहे. नमस्कार, मी दीपक पळसुले, वेब एक्सक्लुझिव्ह मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. थेट विषयालाच आपण सुरुवात करूया. हा सायबर क्राईम म्हणजे नेमकं काय? सायबर क्राईम हा एक गुन्हा आहे ज्यामध्ये कॉम्प्युटर हा ऑनलाईन गुन्हे करण्यासाठी वापरले जातात. अगदी सरळ शब्दात सांगायचं झालं तर एखाद्याच्या संगणकावरून खाजगी माहिती घेणं किंवा ती चोरणं किंवा ती चुकीच्या पद्धतीने वापरणं याला सायबर क्राईम असं म्हणतात. आणि जे लोक हा गुन्हा करतात त्यांना सायबर गुन्हेगार म्हणतात. या गुन्हेगारांना हॅकर्स किंवा क्रॅकर्स असं सुद्धा संबोधलं जातं. सायबर क्राईमचे हे प्रकार आहेत तरी कुठले, तर तेही पाहूयात. पहिला प्रकार असा आहे की एखाद्याची माहिती चोरणं किंवा ती मिटवणं.
एखाद्याच्या संगणकाकडून एखाद्याची वैयक्तिक माहिती चोरली जाते किंवा एखाद्या वापरकर्त्याचा किंवा संकेत म्हणजेच संकेत शब्द म्हणजेच पासवर्ड तो बदलला जातो किंवा फोटो, व्हिडिओ किंवा दस्तऐवज म्हणजे डॉक्युमेंट्स मिटवले जातात. पुढचा प्रकार येतो तो म्हणजे शफल. एखाद्याच्या सिस्टीममध्ये प्रवेश करून काहीतरी काढलं जातं किंवा जोडलं जातं किंवा बदललं जातं, याला शफलिंग असं म्हणतात. पुढचा प्रकार आहे बाह्य नुकसान. एखाद्याच्या संगणकाचे भाग नष्ट करणं, ते तोडणं किंवा त्याचे भाग चोरी करणं, याला स्पॅमिंग, हॅकिंग, फिशिंग, व्हायरस समाविष्ट करणं, एखाद्याची माहिती ऑनलाईन चोरून घेणं किंवा त्यावर कायम नेहमीच लक्ष ठेवणं यासारखे अनेक प्रकारचे सायबर गुन्हे. या सायबर गुन्हेगारीचे प्रकार कुठले तर तेही पाहूयात. यातला पहिला प्रकार आहे स्पॅमिंग. स्पॅमिंगमध्ये बऱ्याच प्रकारचे ईमेल हे वापरकर्त्याला येतात आणि जेव्हा हा मेल उघडला जातो तेव्हा आपोआप त्यांच्या सिस्टीम मधील व्हायरस किंवा मालवेअर हा डाउनलोड होतो आणि तुमचा जो संगणक आहे तो खराब होतो. पुढचा प्रकार येतो तो म्हणजे फिशिंग. फिशिंग म्हणजे काय, तर तुम्हाला लोभ उत्पन्न होईल अशा आशयाच्या ऑफर्स, बक्षीस, लॉटरी असे मेसेजेस तुम्हाला पाठवले जातात, जेणेकरून वापरकर्त्या आपल्या बँकेचा तपशील आणि इतर जी काही माहिती आहे ती तुम्हाला त्याच्याकडून दिली जाते आणि या सगळ्या ऑफर्सला तुम्ही भुलता आणि भुलून झाल्यानंतर तुम्हाला एखादा मेसेज येतो, तुम्ही क्लिक करता आणि ती क्लिक केल्यानंतर लोभसपणे तुम्ही त्या सगळ्या त्यांच्या आलेल्या मेसेजला फसता आणि त्याद्वारे तुमची फसवणूक होते. तुमच्या संगणकातली वैयक्तिक आणि संवेदनशील माहिती ही हॅकर्सच्या माध्यमातून चोरली जाते. म्हणजेच काय केलं जातं तर इतर सिस्टीममध्ये प्रवेश करण्यासाठी hacker software, virus, script, phishing mail इत्यादींचा वापर करतात. पण हे हॅकिंग जे केलं जातं ते इतकं शांतपणे होतं की संगणकाचा जो मालक आहे.